रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रेतीच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूज ला सबस्क्राईब करा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री एकनाथ गंगोबाई शिंदे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन गुरुवर्य धर्मवीर आनंद दिगे साहेबांचं स्मरण आणि देशाचे कर्तबगार आणि लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी व देशाचे कणकर गृहमंत्री अमितभाई शाह यांचा भक्कम पाठिंब्याने आशीर्वादाने तसेच राज्यातील तेरा कोटी जनतेच्या आशीर्वादाने एकनाथ गणपती संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एक एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद वेग बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकष न बाळगता न्याय वागणूक देईन मी मी एकनाथ कंदुबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही धन्यवाद ಮಾನೀಯ ರಾಜ್ಯಪಾಲ ಮಹೋದಯ ಮಾನನೀಯ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಮೋದಯ ಪುಷ್ಪಗುಚ್ಛ